नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आधीच खूप जास्त पावसामुळं मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशामध्ये खूप मोठं नुकसान झालं आहे. पूरस्थिती उद्भवली आहे. शेतकऱ्याचं सोयाबीनचं, कापसाचं पीक हे बहुतांश ठिकाणी पूर्ण नुकसानात आहे. कापसाला बोंड लागले नाहीत, सगळं पाते गळून गेले, वाढ, नैसर्गिक वाढ खूप झाली. सोयाबीनमध्ये सुद्धा शेंगांचं प्रमाण अत्यल्प आहे, बऱ्याच रोगांनी सोयाबीन तिथे ग्रासलं आहे आणि त्यात भर म्हणजे मोठे मोठे पूरस्थिती आणि खूप मोठा पाऊस आत्तापर्यंत आपण पाहिला आहे. त्यामुळं मला तरी असं वाटतं की मागच्या 30 वर्षापासून मी या क्षेत्रात काम करतो, पण एवढं मोठं नुकसानाचं वर्ष मी आजपर्यंत मागच्या 30 वर्षात पाहिलं नाही. आणि त्यामुळं आपण एक दोन व्हिडिओ याच्या आधीसुद्धा बनवले होते, शेतकऱ्याचं वाली कोण. तर सरकारनी आता मायबाप सरकारच आपल्याला या संकटातून बाहेर काढू शकतं, तर भरीव मदत शेतकऱ्यांसाठी केली पाहिजे, नसता शेतकरी हा देशोधडीला लागेल आणि पुढचं हंगाम किंवा पुढचा सीझन किंवा पुढे शेती कशी करावी ही एक मोठी समस्या शेतकऱ्यांसमोर उभी राहील. हे कमी काय होतं, परत एक कमी दाबाचा पट्टासुद्धा येतोय. मी 22 तारखेला सोमवारच्या अंदाजामध्येच सांगितलं होतं की शनिवारी, शुक्रवार, शनिवार, रविवार हे कमी दाबाच्या पट्ट्याची शक्यता असल्यामुळं पुन्हा मोठ्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे आणि तो कमी दाबाचा पट्टा सक्रिय होतोय आणि त्याचा परिणाम कुठे किती पाऊस पडतोय हे आपण आता बघूया. पण त्यापूर्वी मी सांगतो की शेतकऱ्यांनो, हरू नका, हिंमत ठेवा आणि हे अशी ही वेळसुद्धा जाईल याची फार चिंता करू नका. जे होईल ते पाहून घेतलं जाईल. समोर आपल्याला अजून नवीन उमेदीनं आपल्याला कामाला लागायचं आहे, त्यामुळं कोणीही हिंमत हारू नका. आपल्या सरकार आपल्या पाठीशी आहे. आम्ही व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या माध्यमातून, बूस्टर प्लांट जेनेटिक्सच्या माध्यमातून जे जे शेतकऱ्यांसाठी मदत करता येईल ते आम्ही सुद्धा करणार आहोत. तर आपण पाहूया, कमी दाबाच्या पट्ट्यामुळे शुक्रवारी त्याचा प्रभाव चालू होतो आणि शुक्रवारी मुख्यत्वे तुमचं तेलंगणामध्ये, मग तुमचं निर्मल असेल, भैसा असेल, आदिलाबाद असेल, या भागामध्ये मोठ्या पावसाची स्थिती उद्भवते आहे आणि त्याचा परिणाम आपण आजपासून इथून पुढे जे आहे तालुका वाईज डिस्ट्रिक्ट आणि ते तालुकेसुद्धा, म्हणजे आता सोयाबीन काढणीचा हंगाम चालू आहे, कुठे जास्त शक्यता आहे, कुठे कमी शक्यता आहे, कुठं उघाड राहू शकते, तालुक्यानुसार आपण अंदाज सांगणार आहोत. तर बघा, शुक्रवारी हा पाऊस गडचिरोली जिल्ह्यात, गोंदिया जिल्ह्यात, भंडाऱ्याचा साकोली, लाखनी, लाखांदूर, पणजीमध्ये चंद्रपूर जवळपास पूर्ण आहे. वर्ध्यामधलं हिंगणघाट, समुद्रपूर आहे. यवतमाळमधलं वणी, मारेगाव, झरी, केळापूर, पांढरकवडा, आर्णी, त्यानंतर नांदेडमधला जवळपास पूर्ण जिल्हा आहे. याच्यासोबतच परभणी जवळपास पूर्ण जिल्हा आहे. जालन्याचं परतूर, घनसावंगी, अंबड आणि छत्रपती संभाजीनगरचं गंगापूर. त्यासोबतच खाली जर आपण पाहिलं तर कर्नाटका बॉर्डरला सुद्धा लातूरमध्ये जळकोट, उदगीर, अनंतपाल, देवणी, त्यानंतर निलंगा, उमरगा आणि इथे सोलापूरमध्ये सुद्धा अक्कलकोट हा रेन शॅडो एरिया समजला जातो आणि सांगलीमधलं जत, हा एवढ्या भागामध्ये थोडंसं उद्या पावसाची शक्यता. साधारणतः हा रंग म्हणजे एक फार मोठा नाही, पण 35-40 मिलीमीटरपर्यंत या भागामध्ये पाऊस पडू शकतो. आणि बाकी इतर ठिकाणी मात्र आपण जर पाहिलं तर इतर सगळं आपल्याला ग्रीन कलरमध्ये दिसतं, म्हणजे तिथे फारशा पावसाची शक्यता नाही, बहुतेक कोरडं राहू शकतं किंवा एखाद दुसऱ्या ठिकाणी वादळी पाऊस किंवा पाऊस पडू शकतो. पण शुक्रवारी फारशी पॉसिबिलिटी सगळीकडे पावसाची नाही आहे. फक्त मी जो एरिया सांगितला तिथे साधारणतः 30 ते 40 मिलीमीटर, फार मोठा नाही, पण तेलंगणामध्ये तेलंगणाच्या आपले मराठी शेतकरी बांधव जे आहेत, जे बॉर्डरला आहेत, त्यांच्यासाठी थोडंसं वॉर्निंग सिच्युएशन शुक्रवारी आहे. मेन ॲक्टिव्हिटी जी आहे ती आहे शनिवारी. आता शनिवारी काय होतं आहे बघा, इथे आपण बारकाईनं जर पाहिलं तर हा जर एरिया एवढा सोडला वरचा बघा, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक आणि ठाणे एवढा जर भाग सोडला तर बहुतांश ठिकाणी शनिवारी म्हणजे 27 तारखेला काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर आपण जर पाहिलं याचं मेन सेंटर जे आहे हे नांदेड आणि लातूरच्या मध्ये जवळपास इथे एक खूप मोठा पॅच किंवा हा पूर्णच जर आपण पाहिलं, ऑलरेडी सोलापूरमध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे, धाराशिवमध्ये, लातूरमध्ये, नांदेडमध्ये खूप मोठं नुकसान झालं आहे आणि परत तिथेच हा कमी दाबाच्या पट्ट्याचा इम्पॅक्ट जास्त येतो आहे. तर त्यामध्ये सगळ्यात जास्त पावसाचं प्रमाण हे नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीडचा इकडचा धारूर, अंबेजोगाई, केस, परळी याचा भाग, परभणीमधलं सोनपेठ, पूर्णा, पालम, गंगाखेड, नांदेड जवळपास पूर्ण, त्याचाच परिणाम जो होईल तो हिंगोलीमध्ये सुद्धा औंढा, बसमत, हातगावपर्यंत होईल आणि इकडे यवतमाळमध्ये सुद्धा उमरखेड, महागाव, पुसद, किनवट, माहूर याचा नांदेडचाच भाग झाला, आर्णी, दिग्रस, दारव्हा, जवळपास पूर्ण देवळीपर्यंत इथे जर आपण पाहिलं तर इथे असा रंग म्हणजे हा जवळपास 100-150 मिलीमीटरपर्यंतच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याच्या आजूबाजूला सुद्धा हा मोठाच पाऊस आहे. आणि हा जो पट्टा आहे तुमचा, त्यात चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर आहे, अमरावतीचा काही भाग आहे, वाशिमचा काही भाग आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे, पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे. सांगलीत तर जास्त पावसाचे आहे. तर या भागामध्ये हा शेड म्हणजे साधारणतः 40-45 मिलीमीटर पावसाची शक्यता इथे फक्त हा भाग जो आहे नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा बराचसा समजा घाटाखालचा भाग, अकोल्याचा सातपुड्याकडचा भाग आणि अमरावतीचा सुद्धा सातपुड्याकडचा भाग जर सोडला तर बहुतांश ठिकाणी राज्यात शनिवारी पावसाची शक्यता आहे. कारण कमी दाबाचा पट्टा तिथं तयार होतोय आणि हे आपण आधीच सांगितलं होतं की कमी दाबाच्या पट्ट्यामुळं आपल्याला तिथे शनिवारी रविवारी मोठा पाऊस पडू शकतो. मी सगळ्यांना विनंती करेल की किमान या भागातल्या शेतकऱ्यांनी पूरस्थिती उद्भवू शकते, त्यामुळं इथल्या शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. जे सखोल भागातले शेतकरी तिथे वास्तव्य असेल तर त्यांनी उंच टेकड्यावर यावं, जनावरं तिथं ठेवू नये, शेती उपयोगी साहित्य काही ठेवू नये. हार्वेस्टिंग सध्या म्हणजे शुक्रवारनंतर किंवा शुक्रवारीसुद्धा आज उद्या जरी कोणी कापणी वगैरे सोयाबीनची केली तर ते लगेच जमा करून झाकून ठेवावं, कारण शनिवारी हा बहुतांश भागात राज्यात पाऊस पडणार आहे. आता शनिवारनंतर जर रविवारची आपण स्थिती पाहिली तर रविवारी हा मेन टार्गेट एरिया जो आहे हा कोकण आहे. मग त्यात पूर्ण मुंबई, दादर, ठाणे, रायगड आणि रत्नागिरीपर्यंत हा मेन एरिया आहे. त्याचा परिणाम जो होणार आहे तो परत नाशिकमध्ये सुद्धा आहे, तुमचा अहिल्यानगरमध्ये सुद्धा आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, बुलढाण्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये त्याचा परिणाम. बुलढाण्यामध्ये हा जो घाटावरचा भाग आहे, बुलढाणा, चिखली, त्यानंतर देऊळगाव राजा, लोणार, सिंदखेडराजामध्ये आहे, जालन्यामध्ये घनसावंगी, अंबड, बदनापूर, भोकरदन इथे मोठा परिणाम दिसतो. याचाच परिणाम बीडमध्ये हा शिरूर, आष्टी, माजलगाव, गेवराई, वडवणी आहे, परभणीमध्ये सुद्धा जवळपास पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि नांदेडच्या काही एरियामध्ये इथे रविवारीसुद्धा ॲक्टिव्हिटीचा जोर राहील. या भागात हा रंग म्हणजे थोडासा जास्त पावसाचा रंग झाला. त्याच्या खालोखाल हा रंग म्हणजे मग इथे सगळंच कव्हर झालं. इथे फक्त चंद्रपूर आणि गडचिरोली सुटलं आहे, बाकी भंडारा आहे, नागपूर आहे, अमरावती आहे, अकोला आहे, जळगाव आहे, धुळे आणि नंदुरबार. इकडे धाराशिव, लातूर आणि पुणे, सातारा इथे सुद्धा याच्यापेक्षा हा जो भाग सांगितला याच्यापेक्षा कमी पाऊस, पण पाऊस राहू शकतो. तर रविवारीसुद्धा पावसाची शक्यता आहे. फक्त इकडं जो जोर होता तो जोर सरकला आणि तो तुमच्या मुंबईकडे किंवा कोकणाकडे जास्त जोर वाढला तर रविवारीसुद्धा पावसाची शक्यता आहे. एकूण आपण गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार जर पाहिलं तर हे लो प्रेशरचा जास्त इम्पॅक्ट हा दक्षिण भागामध्ये, दक्षिण मराठवाडा असेल किंवा पूर्ण दक्षिण भाग जो आहे आपल्या राज्याचा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचा दक्षिणेकडचा भाग, नांदेड पूर्ण, परभणी पूर्ण, जालना आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर, सांगली आहे. आणि इकडच्या इम्पॅक्टमुळं तुमचं मुंबईमध्ये खूप मोठा पाऊस पडणार आहे, रायगड आहे आणि त्याचा इम्पॅक्ट परत नाशिक आणि तुमचा जालना, बुलढाण्याचा घाटावरचा भाग आणि छत्रपती संभाजीनगर अशा सगळ्या भागामध्ये हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी पुन्हा एकदा विनंती करतो, धीर धरा, घाबरून जाऊ नका. हे वाईट परिस्थितीसुद्धा जाईल. दिवस जसे येतात ते कायम राहण्यासाठी येत नाही, हे बदलत राहतात, परिस्थिती बदलत राहते. बऱ्याच शेतकरी बंधूंचं खूप मोठं नुकसान झालं, घरदार वाहून गेलं, धान्य भिजलं, पिकं म्हणजे बोंडं, कापसाचे बोंडं सडले, सोयाबीन काढायला आलेलं पूर्ण भिजलं आहे, त्याच्यावर पाणी आहे, तरीसुद्धा आपण धीर धरणं आणि इतरांनासुद्धा धीर देणं हे गरजेचं आहे. होऊ शकतं रबीमध्ये खूप चांगला आपला सीझन राहू शकतो, खूप चांगले भाव मिळू शकतात आणि ह्या आशेवर आपल्याला जगायचं आहे. आपल्यासोबत सरकारसुद्धा राहील असं, कारण काही सगळ्यांच्याच भावना मेलेल्या असतात असं नाही, त्यामुळं सरकारसुद्धा भरीव मदत करेल असे काल परवा सगळ्यांचे स्टेटमेंट आपण आजसुद्धा पाहिले आहे. आणि सगळेच जणांच्या तुमच्यासोबत एक शुभेच्छा आहेत की या संकट प्रसंगी आपण या संकटातून बाहेर निघावं आणि आपण पुन्हा जोमानं कामाला लागावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पुढचा अंदाज हा सोमवार दिनांक 29 सप्टेंबरला देऊ. धन्यवाद.